मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, Talathi bharati 2023ची एक्झाम जी आहे ती आता जवळपास जी आहे ती फायनल रिझल्टच्या जवळ आली आहे. परंतु तुम्ही जे आहे ते फक्त त्यामध्येच अडकून राहणे हे काही बरोबर नाही. तर तुमच्यासाठी एक नवीन संधी चालून आलेली आहे, ती आहे जिल्हा न्यायालय भरती 2023, ज्यामध्ये शिपाई, हमाल, लिपिक आणि लघुटंकलेखक यासारखी 5793 एवढ्या जागा ज्या आहे त्या निघालेल्या आहे. तर मित्रांनो, आता जे आहे ते जे लास्ट डेट जवळ आलेली आहे, 18 डिसेंबरला याचा शेवटचा दिवस आहे. तर लवकरात लवकर याचा अर्ज करणे खूपच आवश्यक आहे, कारण की ही भरती जी आहे ती खूपच महत्त्वाची आहे. तुम्ही जो तलाठीमध्ये अभ्यासक्रम जो तुम्ही अभ्यास केला होता तोच अभ्यास या ठिकाणी कामी पडणार आहे आणि त्यापेक्षाही सोपा हा पेपर राहणार आहे लिपिकचा आणि शिपाई हमालचा. तर ही भरती जी आहे ते तुम्ही बिलकुल पण मिस करू नका. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. तर मित्रांनो, याचा अर्ज तुम्ही लवकरात लवकर करा. तर बघूया की याच्या नोटिफिकेशनमध्ये असे काय काय दिलेले आहे. तर बघा मित्रांनो, ही आहे याची नोटिफिकेशन, आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, पात्रता वगैरे, फीस किती राहणार आहे आणि तुमचा अभ्यासक्रम वगैरे काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लघुलेखकसाठी पात्रता काय काय आहे हे तुम्ही यामध्ये वाचू शकता. तर यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुम्ही पदवी घेतलेली असावी. त्यानंतर जिल्ह्यातील न्यायालयाच्या भाषेचे त्यांना ज्ञान असावे. त्यानंतर एक सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र परीक्षा किंवा सरकारी मंडळाद्वारे घेतलेली परीक्षा किंवा संगणक टंकलेखक असा कोर्सचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर इंग्रजी लघुलेखक 100 शब्द प्रति मिनिट किंवा आणि मराठी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट त्याची टायपिंग असावी आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी 30 शब्द प्रति मिनिट असे त्याचे टायपिंग असले पाहिजे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही संस्थेतून प्राप्त MS Office, MS Word, WordStar 7 आणि ओपन ऑफिस ऑर्ग या व्यतिरिक्त विंडोज आणि लिनक्समध्ये याचे त्याचे प्रमाणपत्र असावे आणि असे खालील संपूर्ण माहिती तुम्ही वाचू शकता. त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी पात्रता आहे पदवीधर. त्यानंतर जिल्ह्यातील भाषेचे ज्ञान त्याला असणे आवश्यकच आहे आणि त्यानंतर तुम्ही हे संगणकाचे प्रमाणपत्र तुमच्याजवळ असले पाहिजे, अशा प्रकारची माहिती आहे. त्यानंतर शिपाई आणि हमाल हे पद खूप महत्त्वाचे आहे. यासाठी फक्त 7वी उत्तीर्ण ही पात्रता ठेवलेली आहे आणि सोबत सोबत शरीरयष्टी चांगली असावी. म्हणजे हे पद जे आहे ते कोणी पण भरू शकता ज्यांची 7वी पास झालेली आहे.
तर प्रत्येक पदासाठी अर्ज शुल्क आहे 1000 रुपये सर्वसाधारण प्रवर्गासाठी आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयसाठी 900 रुपये ते फीस ठेवलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही परीक्षेचे स्वरूप काय आहे, लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमालसाठी. तर लघुलेखक यामध्ये गुण दिलेले नाही आहे, ती चाळणी परीक्षा आहे. त्यामध्ये इंग्रजी लघुलेखक चाचणी 20 मार्काची राहील, मराठी लघुलेखक चाचणी 20 मार्काची राहील, इंग्रजी टंकलेखक चाचणी 20 मार्काची राहील, मराठी टंकलेखक चाचणी 20 मार्काची राहील आणि त्यानंतर मुलाखत 20 मार्काची राहील आणि एकूण गुण 100 राहील. त्यानंतर कनिष्ठ लिपिकमध्ये 40 मार्काची चाळणी परीक्षा राहील. त्यामध्ये इंग्रजी आणि मराठीची चाचणी जी आहे टायपिंगची ती होणार नाही, फक्त इंग्रजी लघुलेखक चाचणी 20 मार्काची होईल आणि मराठी टंकलेखकची चाचणी 20 मार्काची होईल आणि मुलाखत 20 मार्काची राहील. अशी 100 गुणांची परीक्षा राहील. शिपाई हमालमध्ये 30 मार्काची तुमची चाळणी परीक्षा राहील आणि त्यानंतर स्वच्छता आणि चापल्यता चाचणी घेतली जाईल 10 मार्काची. त्यानंतर 10 मार्काची तुमचा इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत घेतली जाईल. अशा प्रकारे 50 मार्काची ही परीक्षा राहील. तर बघू शकता संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर हा अर्ज भरून टाका शेवटची डेट जाण्याआधी, कारण की खूपच महत्त्वाचे मित्रांनो ही परीक्षा असणार आहे. तर मित्रांनो, अजून या संबंधित डिटेल माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशीच माहिती तुमच्यासाठी मी नेहमी घेऊन येणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.